गौतमी पाटलाच्या गाडीचा झालेला अपघात तर तुम्हाला माहीतच असेल, हो ना? पण मंडळी, तुम्हाला तो sarpanch माहिती आहे का? मराठवाड्यात आलेला पूर हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा या मागणीसाठी जो गेले सात दिवस झालं उपोषणाला बसून आंदोलन करतोय. हो हो हा तोच sarpanch आहे ज्याने कधी साडी नेसून पाण्याच्या प्रश्नासाठी आंदोलन केलं तर कधी सामान्य लोकांपर्यंत सरकारी योजना पोहोचत नाहीत म्हणून भिकाऱ्याचं रूप घेऊन आंदोलन केलं. कधी विहीर मंजुरीसाठी दोन लाखाच्या नोटा उधळल्या आणि आंदोलन केलं तर कधी गावातल्या रस्त्याच्या प्रश्नांसाठी चिखलात झोपला तर कधी चिखल तोंडाला फासून रस्त्याची अवस्था दाखवली. हो, हा तोच sarpanch मंगेश साबळे जो गेले सात दिवस झाले sarpanch सिल्लोड या ठिकाणी उपोषणाला बसलेत. नाकातून रक्त येते, प्रकृती खालवते, तरी हा तरुण काही मागे हटताना दिसत नाहीये. सात दिवस झाले, ना कोणता मंत्री आला ना कोणता आमदार, तरी हा तरुण लढतोय. कोण आहेत sarpanch मंगेश साबळे? त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि या मागण्या सरकारकडून मान्य केल्या जाऊ शकतात का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात Infowari. दुष्काळी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठवाड्यात यंदा जलप्रलयाचं संकट कोसळलं. परतीच्या पावसाने रौद्ररूप धारण केलं आणि नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. हा पूर किती घातक होता त्याची कल्पना करणंही कठीण आहे. पुराच्या पाण्याने गावेच्या गावे वेढली गेली. हजारो हेक्टर उभी पिकं डोळ्यादेखत वाहून गेली. शेत जमीन खरडून निघाली. एकट्या सप्टेंबर महिन्यात पन्नास हजारहून अधिक जणांचा बळी गेला तर एक हजाराहून अधिक जनावरे दगावली. शेकडो घरांचं मोठं नुकसान झालं. संपर्क तुटला, रस्ते वाहून गेली आणि अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्यासाठीही आता संघर्ष करावा लागतोय. हा पूर केवळ शेतीचंच नव्हे तर शेतकऱ्यांच्या जगण्याचं आणि त्यांच्या भविष्याचंही मोठं नुकसान करून गेला. मराठवाडा आता या धक्क्यातून सावरण्यासाठी मोठा काळ लागणार आहे. यातच आर्थिक आधाराची गरज आहे. शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय, कर्जाचा बोजा डोक्यावर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आशा आहे की आर्थिकदृष्ट्या पहिल्या क्रमांकावर असलेलं महाराष्ट्रातलं सरकार त्यांच्या मदतीला धावून येईल. सरकारने आपत्तीला ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा ही मागणी सुद्धा जोर धरत असतानाच sarpanch MangeshSablePatil यांनी पुढे येऊन उपोषण करत आंदोलनाला सुरुवात केली आहे. अन्न पाण्याचा त्याग केलाय. मात्र कोण आहेत हे sarpanch मंगेश साबळे? गेवराई पायगा येथील sarpanch मंगेश साबळे हे नेहमीच त्यांच्या धारदार भूमिकेमुळे चर्चेत असतात. त्यांनी मराठा आरक्षणाचे मुद्दे सातत्याने उचलून धरले होते. अलीकडेच त्यांनी मराठा समाजाविरोधात वक्तव्य केल्याबद्दल adv.gunaratnasadavarte यांचा तीव्र निषेध केला. इतकंच नाही तर साबळेंनी सदावर्ते यांच्या गाडीवर हल्ला केल्याच्या घटनाही घडल्या. यावर प्रतिक्रिया देताना मंगेश साबळे म्हणाले, मराठा समाजाला गालबोट लागू नये याची मला काळजी आहे, पण मराठा समाजाच्या आंदोलनाला जत्रा म्हणणारा सदावर्ते यांना धडा शिकवणं तितकंच महत्त्वाचं आहे. इतकंच नाही तर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सरपंचांनी चक्क स्वतःची चार चाकी गाडीही पेटवून दिली आणि निषेध व्यक्त केला. मंगेश साबळे यांची ही कृती मराठा समाजाच्या भावना किती तीव्र होत्या ही सांगत होती. यानंतर ते चांगले चर्चेत सुद्धा आले. sarpanch मंगेश साबळे हे त्यांच्या अनोख्या आंदोलनामुळे नेहमीच चर्चेत असतात. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची एक वेगळीच स्टाईल आहे. सरकारी अधिकारी फॉर्म भरण्यासाठी पैसे मागतात म्हणून त्यांनी भिकाऱ्याचा वेश धारण करून भीक मागो आंदोलन केलं. तर कधी महिलांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी दोन किलोमीटर चालत जाऊन महिलांना पाणी आणावं लागतं, हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी साडी नेसून आंदोलन केलं. तर कधी रस्त्याच्या समस्येसाठी ते चिखलात झोपले होते. अधिकाऱ्यांनी लाच घेऊ नये म्हणून त्यांनी दोन लाख रुपयांची रक्कम उधळत आंदोलन केलं. सध्या ओला दुष्काळ जाहीर व्हावा यासाठी ते गेले सात दिवस झालं आंदोलन करत आहेत. जनसामान्याचे प्रश्न थेट आणि प्रभावी आणि वेगळ्या पद्धतीने मांडणारा sarpanch म्हणून त्यांची ओळख आहे. आणि आता शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून हेच sarpanch सध्या ओला दुष्काळ जाहीर व्हावा म्हणून मागणी करत आहेत. मात्र ओला दुष्काळ म्हणजेच नेमकं काय, आधी हे समजून घेऊयात. दुष्काळ म्हणजे जिथं जमीन कोरडी पडते आणि पाण्याची टंचाई होते, याचाच अगदी उलट म्हणजेच ओला दुष्काळ, जिथे पूर किंवा अतिवृष्टी, जास्त प्रमाणात पाऊस पडून पिकाचं नुकसान होतं आणि या पाण्यामुळे उभ्या पिकांचं, शेतजमिनींचं, घरांचं आणि जनावरांचं मोठ्या प्रमाणात म्हणजे तेहतीस टक्क्याहून अधिक नुकसान होतं. अशा स्थितीला ओला दुष्काळ असं म्हणतात. जरी शासकीय भाषेत ओला दुष्काळ ही कोणतीही अधिकृत संज्ञा नसली तरी अतिवृष्टीमुळे होणाऱ्या या प्रचंड नुकसानीसाठी शेतकरी असो किंवा मग नेते मंडळी हीच संज्ञा वापरतात. शासकीय प्रणालीमध्ये जरी ओला दुष्काळ असा शब्द नसला तरी अशा प्रकारच्या आपत्तीसाठी शासकीय दस्तऐवजांमध्ये एक शब्द वापरला जातो. तो शब्द म्हणजेच अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान. जर यानुसार पाहायला गेलं तर याचे काही निकष असतात जे पडताळले जातात आणि त्यानंतर अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान म्हणून मदत जाहीर होत असते. ज्याला नेते मंडळी ओला किंवा शेतकरी ओला दुष्काळ म्हणतात, त्यालाच शासकीय भाषेत अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान हा शब्द आहे. यानुसार ओला दुष्काळ हा शब्द वापरला जात नसला तरी सुद्धा अतिवृष्टीमुळे नैसर्गिक आपत्ती जाहीर करण्यासाठी काही सरकारी निकष आहेत. याचे निकष पुढील प्रमाणे आहेत. पिकाचं नुकसान, शेतीचं नुकसान हे किमान तेहतीस टक्क्यापेक्षा किंवा त्याहून अधिक झालेलं असावं. दुसरं म्हणजेच पावसाचं प्रमाण एका दिवसात पासष्ट मिमीपेक्षा जास्त पाऊस पडलेला असावा. तिसरं म्हणजेच पंचनामा अहवाल ही तितकाच महत्त्वाचा असतो. महसूल विभाग, तलाठी, कृषी विभाग आणि स्थानिक प्रशासनाकडून नुकसानग्रस्त भागाचे प्रत्यक्ष पंचनामे केले जातात. या पंचनाम्यामध्ये नुकसानीची खात्री पटल्यानंतरच मदत जाहीर होत असते. जर आपण पाहायला गेलं तर मराठवाड्यात आलेला पूर या सर्व निकषांवर खरा उतरतो. मराठवाड्यात तेहतीस टक्केपेक्षाही जास्त शेतीचं, पिकांचं इतकंच नाही तर जनावरांचं, घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सोबत काही मंडळांमध्ये सरासरी बारा तासात म्हणजेच फक्त अर्ध्या दिवसातच एकशे पंचाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद केली गेली. अनेक बातम्या सांगतात जसे की काही नेते मंडळी पुराच्या पाण्यातून वाट काढून जात आहेत, इतकं पाणी सध्या शेतात साचलं गेले.
त्यामुळे या आपत्तीला अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान असं जाहीर करून मदत जाहीर करता येऊ शकते. ही मदत मुख्यतः पुढील प्रमाणे असेल. ही मदत मुख्यतः राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच एस डी आर एफ आणि शासनाच्या विशेष पॅकेज अंतर्गत दिली जाते. थेट आर्थिक मदत म्हणजेच शेतकऱ्यांच्या पिकांचं झालेलं साडे तेहतीस पेक्षा किंवा त्याहून अधिक झालेलं नुकसान गृहीत धरून प्रति हेक्टर दराने आर्थिक मदत मिळत असते. ही रक्कम थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. कर्ज आणि वसुलीत सवलत दिली जाते. अनेक वेळा कर्जमाफीही दिली जाते. जीवित किंवा वित्तहानी भरपाई दिली जाते. नुकसानग्रस्त कुटुंबांना धान्य आणि इतर तात्काळ रोख मदत दिली जाते. शालेय शुल्क माफी केली जातात. थोडक्यात सांगायचं झालं तर ओला दुष्काळ जाहीर झाला नसला तरी सुद्धा नैसर्गिक आपत्ती किंवा अतिवृष्टी जाहीर झाल्यावर दुष्काळात मिळणाऱ्या सर्व सवलती आणि आर्थिक मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाते. नैसर्गिक आपत्ती जाहीर झाली तर या पद्धतीची मदत मिळते. मात्र तरी सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी sarpanch मंगेश साबळे का करत आहेत? महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची हीच मागणी का बरं आहे? शासकीय दस्तऐवजात ओला दुष्काळ हा शब्द नाही. मात्र अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान हे कोरड्या दुष्काळांपेक्षा सुद्धा वेगळं असतं आणि ते अधिकच गंभीर असतं. त्यामुळे याला ओला दुष्काळ ही संज्ञा वापरून नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन निधी म्हणजेच एन डी आर एफच्या निकषांपेक्षा जास्त आणि त्वरित मदत मिळावी हीच त्यांची मुख्य भूमिका आहे. sarpanch मंगेश साबळे करत असलेले हे आंदोलन आणि ओल्या दुष्काळाची मागणी या व्हिडिओमधील सर्व निकष पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? सरकार ओला दुष्काळ ही संज्ञा वापरून शेतकऱ्यांना न्याय देईल का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.